हॅलो नमस्कार, मी नंदिनी, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर हा व्हिडिओ आहे 4-5 दिवस आधीचा, कारण त्याच्यानंतर घरामध्ये सगळेच आजारी पडल्यामुळे काहीच व्हिडिओ घेतला नाही 4-5 दिवस. तर बघा, सोसायटीमध्ये ड्रॉइंग कॉम्पिटिशन चालू होती, तर सगळीच बारीक मोठी मुलं आली होते. त्यांचं चाललेलं होतं आपापल्या परीने छान छान ड्रॉइंग काढायचं. आणि सोसायटीमध्ये बरेच वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम होते, पण आम्हाला काही सहभाग घेता नाही आला, कारण सगळेच आम्ही आजारी पडलो. त्यामुळे म्हणजे लक्षच नव्हतं लागत कशातच, त्यामुळे काहीच व्हिडिओ घेतला नाही सोसायटीमधला सुद्धा. चला, आज मी बेसनच्या गोळ्याची आमटी करणार आहे. तर त्या भाजीला वेगवेगळी नावं असू शकतात, पण आम्ही आहे ना बेसनच्या गोळ्याची आमटी बोलतो. ते रेसिपी पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की मी नेमकं म्हणजे कोणती रेसिपी सांगते. चला तर सर्वात आधी मी बेसन घेते. मी 2-3 माणसांपुरतं बनवणार आहे, त्यासाठी एवढं म्हणजे एक 2-3 चमचे मी बेसन घेतलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसंच मीठ टाकायचं आहे, कारण परत ग्रेव्हीमध्ये पण मीठ जाणार आहे त्यामुळे. आणि त्याच्यामध्ये थोडंसं जिरा पावडर, अगदी थोडंसं टाकणार आहे, कारण परत आपलं वाटण पण टाकणार आहे ना. आणि थोडीशी धना पावडर अर्धा चमचा, आणि थोडीशी हळद एवढी, आणि एक छोटा चमचा मी एवढं लाल तिखट घेतलंय. चला आता मी हे ना पाणी टाकून एकदम घट्ट मळून घेणार आहे, ते मी तुम्हाला दाखवतेच. तर बघा, मी असा घट्ट पिठाचा गोळा मळून घेतलाय, जे बेसन वगैरे मी सगळं टाकलं होतं. आणि थोडंसं ह्याच्यामध्ये आहे ना ज्वारीचं पण पीठ टाकायचं, कारण हे जे बेसन आहे ना खूप चिकट असतं ना, मग ते लवकर म्हणजे लवकर म्हणण्यापेक्षा हाताला खूप जास्त ते चिकटतं. मग नंतर हा पिठाचा गोळा जेव्हा घट्ट होतो ना तेव्हा ते बेसन लवकर सुटता सुटत नाही. खोबरं भाजून घेतलंय, तीळ भाजून घेतलेत, आलं लसूण कांदा भाजून घेतलाय. आणि टोमॅटो आपल्याला ह्याच्यामध्ये नाही टाकायचं आहे, मिक्सरमध्ये नाही बारीक करायचं आहे. टोमॅटो आपल्याला फोडणीमध्ये टाकायचं आहे आणि कोथिंबीर वाटणात टाकायची आहे. चला तर मी आता पेस्ट बनवून घेते.
तर बघा, आता मी कढईमध्ये 2 चमचे तेल टाकलंय. ज्याच्यामध्ये मी कांदा खोबरं भाजलं होतं त्याच कढईमध्ये मी आता भाजी करणार आहे. तर तेल टाकलंय, तर तेल गरम होतंय. तर मी सर्वात आधी टोमॅटो टाकणार आहे. आता याच्यामध्ये हे जे वाटण केलंय तर हे टाकून घेऊया. आता या ग्रेव्हीला थोडंसं तेल सुटेपर्यंत आपण परतवूया. तर ग्रेव्ही लवकर शिजावी यासाठी मी थोडंसं <laughs> मीठ टाकते, एवढं अर्धा चमचा टाकते आणि अजून थोडंसं टाकते. मीडियम गॅसवरती मी याला परतवते. तर बऱ्यापैकी आता ग्रेव्हीने तेल सोडायला सुरुवात केलेली आहे. तर आता मसाले टाकून घ्यायचे आपल्या आपल्या अंदाजाने. लाल तिखट टाकलं आहे मी, जास्त तिखट नाही करायची आहे भाजी मला, त्यामुळे थोडीशी हळद टाकली. आणि आता काळा काळा मसाला आणि बाकी गरम मसाला मी थोडासाच नंतर टाकला आहे. तर आता काळं तिखट टाकलं आहे. तर हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं. आता आपलं काळं तिखट, लाल तिखट, हळद आणि मीठ असं टाकून झालंय. याच्यामध्ये आता थोडंसं पाणी टाकूया. आणि एक 2 मिनिटं आपण या ग्रेव्हीला झाकून ठेवूया. चला, आता मसाला झालाय. तर आता याच्यामध्ये आपल्याला जेवढी पातळ भाजी हवी आहे तेवढं पाणी टाकून घ्यायचं.
हे मिक्सरच्या भांड्यात सुद्धा मी पाणी टाकून घेतलं होतं. आता या पाण्याला उकळी येऊ द्यायची. चला, आपल्या आमटीला उकळी आली, तर ते गोळे करून ठेवले होते ना मी, तर आता ते टाकून घेऊया. हे असे एकत्र टाकले तरी काही प्रॉब्लेम नाही, कारण ते आमटीमध्ये परत सुट्टे होतात. याला आहे ना शिंगोळ्याची आमटी किंवा बेसनच्या गोळ्याची आमटी असं म्हणतात. हे बघा, आमटीमध्ये टाकलं ना की ते आपोआप सुट्टे होतात. आणि ही आता भाजी 5-7 मिनटं उकळू द्यायची मस्त बारीक गॅसवरती. आता मी गॅस बारीक करते आणि 5-7 मिनटं उकळू द्यायची, मस्त कट येतो त्या आमटीला. आणि नंतर गॅस बंद करून वरतून मस्त कोथिंबीर टाकायची आणि मस्त गरमागरम भाकरीसोबत ही भाजी खायची. तुम्ही सुद्धा करून बघा आणि मला पण सांगा की कशी होते. मला तर गरम गरम भाकरीसोबत खायची. आता मी भाकरी करायला चालू करते.
तर बघा, सोसायटीमध्ये गणपती बाप्पा बसलेले आहेत, तर तिथे वेगवेगळे कार्यक्रम होते. जसं की मी पहिला सांगितलं की आम्ही सगळे आजारी असल्यामुळे एवढं काही गेलोच नव्हतो. तर काल कुणालला बरं वाटत होतं, त्यामुळे त्याने तो सहभाग घेतला होता फॅन्सी ड्रेसमध्ये. तर तो मास्टर शेफ बनला होता. तर लाईट अपोजिट साईडला असल्यामुळे एवढं काही इकडच्या बाजूला उजेडच नव्हता जिकडून मी व्हिडिओ करत होते. तर असं म्हटलं जेवढं येईल तेवढं येईल, पण छान एन्जॉय केला सगळ्यांनी. आणि कुणाल पण पाहिला असेल तुम्ही किती छान त्याने लुक केला होता. तर बघा, Home minister साठी क्रांतीनाना मळेगावकर हे आमच्या इथे गेल्या वर्षी आंबेगावमध्ये आले होते.
तर म्हटलं ही एक क्लिप माझ्या व्हिडिओमध्ये ॲड करावी. यावर्षीसुद्धा ते आले होते, पण यावर्षी काही तब्येत बरी नसल्यामुळे मी त्या कार्यक्रमाला तिकडे गेले नव्हते. खूप जाम हसवलं होतं राव त्यांनी, एवढं हसवलं होतं ना, आणि सगळ्या बायकांना त्यांनी नाचायला लावलं होतं. खूप कॉमेडी करतात आणि खूप छान म्हणजे स्वभाव आहे. तर चला तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या अजून एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.